Kalyan मध्ये बुधवारी पंतप्रधान Narendra Modi यांची सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात करण्याला करण्यात आलेला आहे. Kalyan मध्ये पंतप्रधान Narendra Modi यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तर पंतप्रधानांच्या सभास्थळाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आता आहे पंतप्रधान Narendra Modi यांच्या उद्याच्या होणाऱ्या Kalyan च्या व्हर्टिकल या मैदानाची सभा होणार आहे. आपण पाहू शकता माझ्या उजवीकडे जो आहे तो भव्य असा स्टेज जो सभागृहाचा तो उभा केलेला आहे. आपकी बार चारसो पार फिर एक बार मोदी सरकार अशा आशाचे मोठ्या प्रमाणात फलक लावून एक महाविजय संकल्प सभा अशा अशाचा एक मोठा भव्य असा स्टेज इथे हा तयार केलेला आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे हे जे उमेदवार आहेत Kalyan लोकसभेचे, त्यानंतर भिवंडी मतदारसंघाचे कपिल पाटील असतील किंवा नरेश म्हस्के असतील, या सर्व महायुतीच्या उमेदवारांच्यासाठी ही संकल्प सभा आहे. त्यांच्या प्रचारासाठी स्वतः Narendra Modi पंतप्रधान इथे येणार आहेत आणि ह्या निवडणुकीचा हा जो शेवटच्या टप्प्यातला जो प्रचार आहे त्याला कुठेतरी Narendra Modi पंतप्रधान येऊन एक संबोधन सगळ्यांना करणार आहे. त्यामुळे उद्याची सभाची ही तयारी, ती जय्यत तयारी आता ही आपण इथे पाहतोय. पोलीस यंत्रणा जी आहे ती मोठ्या प्रमाणात इथं आहे. बॉम्ब स्क्वॉड असतील किंवा सुरक्षा यंत्रणाचे वेगवेगळे पथक असतील, असे महाराष्ट्र राज्यातून अनेक ठिकाणाहून पथकं बोलवलेली आहेत. तर महानगरपालिकेचे आयुक्त इंद्राणी जाखड या स्वतः जातीने इथे येऊन या स्टेजची वगैरे आणि इथल्या सर्व महापालिकेने दिलेल्या वस्तूंची किंवा ज्या महापालिकेने ज्या यंत्रणा उभ्या केलेल्या आहेत, ज्यामध्ये ज्या उमेदवारांच्या प्रचारासाठी किंवा ते सभा ऐकण्यासाठी लोक येणार आहेत त्यांच्यासाठी जी व्यवस्था आहे ती चोख आहे की नाही ते पाहण्यासाठी इथं आलेले आहेत. पोलीस यंत्रणाचा मोठा फौजफाटा इथं आहे. त्याचप्रमाणे हेलिपॅड जे आहे ते इथून काही किलोमीटरवर आहे. तिथून पंतप्रधान मोदी इथे दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान जी सभा सुरू होईल ते येतील. काही दुकानं आहेत त्या साईडला तिकडून ते झाकून घेण्यात आलेले आहेत आणि सगळ्यात यंत्रणा म्हणजे पूर्ण एक वेगळ्या छावणीचं, संरक्षण छावणीचं स्वरूप इथे आलेलं आहे. डॉग्सकडे आपण पाहू शकता की हा शेरा नावाचा जो डॉग आहे त्याच्या आतापर्यंत सगळं ज्या यंत्रणा जी आहे सुरक्षा यंत्रणा ती पूर्ण चेक केली जाते. एक स्क्वॅड इथं आलेला आहे आणि एकंदरीत सुरक्षेच्या यंत्रणेनुसार ही जी सभा आहे त्या सभेचं इथे पोलीस त्यांचं चोखपणे काम करत आहेत. किशोर पगारे, Jai Maharashtra News, Kalyan.